नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. पहा, लवकरच आषाढ महिना संपून श्रावण महिन्याला सुरुवात होणार आहे. यावर्षी दोन हजार चोवीसमध्ये श्रावण महिना हा पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस या दिवसापासून सुरू होत आहे आणि पहिला श्रावणी सोमवार हा पहिल्याच दिवशी म्हणजे पाच तारखेला पडत आहे. तर या श्रावण महिन्यामध्ये आपण भगवान शंकरांची त्याचप्रमाणे माता पार्वतीची पूजा करत असतो, भरपूर असे पारायण करत असतो, भरपूर अशा सेवा करत असतो. तर या पवित्र अशा श्रावण महिन्यामध्ये आपल्याला सेवा करता यावा किंवा आपल्याला आपल्याकडे काही वस्तू नसतील, काही गोष्टी नसतील तर या वस्तू आपण आवर्जून या श्रावण महिना सुरू होण्याच्या अगोदर आणायच्या आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशाच काही वस्तू बघणार आहोत की त्या वस्तू जर का तुमच्याकडे नसतील तर तुम्ही त्या श्रावण महिना सुरू होण्याच्या अगोदर आणू शकतात, त्याची स्थापना तुम्ही तुमच्या देवघरामध्ये करू शकतात. आणि श्रावण महिना चालू झाल्यापासून म्हणजेच पहिल्या दिवसापासून तुम्ही तुम्हाला ज्या पण सेवा करायच्या असतील त्या सेवा करायला तुम्ही सुरुवात करू शकता.
आता तुमच्यापैकी काही जणांकडे या वस्तू असतील देखील, परंतु ज्यांच्याकडे या वस्तू नाही त्यांनी नक्कीच.
यापैकी काही वस्तू या घरी घेऊन यायच्या आहे आणि याच्यावर तुम्हाला सेवा करायची आहे. बघा, प्रत्येक श्रावण महिन्यामध्ये आपण कोणती ना कोणतीही सेवा करत असतो आणि त्यासाठी आपल्याला काही वस्तू लागत असतात, काही ग्रंथ लागत असतात. तर बघा, प्रत्येकाला याची माहिती नसते. ज्यावेळेस जी व्यक्ती व्हिडिओ बघते त्यावेळेस त्या व्यक्तीला असं वाटतं की बाबा ही वस्तू आपल्याकडे नाही आहे आणि ती आपण आणली पाहिजे, म्हणूनच हा व्हिडिओ मी पुन्हा बनवत आहे. तर पहा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा संपूर्ण महिना भगवान शंकराला स प्रिय असल्यामुळे आपण आपल्या घरामध्ये शिवलिंग नसेल तर आपण शिवलिंग आवर्जून आणायचे आहे. शिवलिंग ही प्रत्येकाच्या देवघरामध्ये असली पाहिजे. अंगठ्या एवढ्या आकाराची शिवलिंग ही तुम्ही खरेदी करून घेऊन येऊ शकतात. आता ज्यांच्याकडे शिवलिंग नाही त्यांनी श्रावण महिना सुरू होण्याच्या अगोदर किंवा श्रावण महिन्याच्या पहिल्या दिवशी तुम्ही शिवलिंग खरेदी करून आणू शकतात. तीन इंचापेक्षा जास्त मोठी शिवलिंग आपल्या देवघरामध्ये ठेवू नये. शिवलिंग तुम्ही पंचधातूची आणू शकतात, पितळाची आणू शकतात किंवा पारद शिवलिंग देखील तुम्ही आणू शकतात. संपूर्ण महिना आपल्याला ह्या शिवलिंगावर पूजा करून, अभिषेक करून आपल्याला ह्या शिवलिंगाची पूजा करायची आहे. बघा, प्रत्येकाच्या घरामध्ये एक शिवलिंग ही असलीच पाहिजे. जर का तुमच्याकडे दोन शिवलिंग असतील तर तुम्ही एक शिवलिंग पाण्यामध्ये विसर्जित करून द्या, त्याची पूजा करा पंचोपचारे आणि मग तुम्ही ती पाण्यामध्ये विसर्जित करून द्या. किंवा ज्यांच्याकडे शिवलिंग आहे पण ती खराब झालेली आहे किंवा ती आतून पोकळ असेल किंवा तिला ती भंग झालेली असेल तर किंवा ज्यांना नवीन शिवलिंग घ्यायची असेल तर त्यांनी नक्कीच हा श्रावण महिना सुरू होण्याच्या अगोदर नवीन शिवलिंग तुम्ही घेऊन यायची आहे आणि तिची स्थापना तुम्ही तुमच्या घरामध्ये करायची आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने महादेवाच्या शिवलिंगाची स्थापना ही आपल्या घरामध्ये करता येते.
यानंतर आपल्याला जर का तुमच्याकडे रुद्राक्षाची माळ नसेल तर तुम्ही नक्कीच रुद्राक्षाची माळ घेऊन येऊ शकतात. जसं आपण श्री स्वामी समर्थ यांची सेवा आपण करतो, तुळशीच्या माळेवर सेवा करतो, त्याचप्रमाणे आपल्याला भगवान शिवाची सेवा करण्यासाठी रुद्राक्ष माळेची गरज आहे. बघा, ज्याची त्याची सेवा आपल्याला त्याच्याच माळेवर करायची असते. त्यामुळे जर का तुम्हाला संपूर्ण महिना ओम नमः शिवाय या मंत्राचं नामस्मरण करायचं असेल, मंत्र जप करायचा असेल तर यासाठी आपल्याकडे रुद्राक्षाची माळ ही असली पाहिजे. तेव्हा तुम्ही रुद्राक्षाची माळ देखील घरी घेऊन येऊ शकता. त्यानंतरची पुढची वस्तू म्हणजे बघा, तुमच्या देवघरामध्ये जर का अन्नपूर्णा देवीची मूर्ती नसेल तर तुम्ही अन्नपूर्णा देवीची मूर्ती देखील खरेदी करून घेऊन येऊ शकतात. प्रत्येकाच्या देवघरामध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्ती असतेच, परंतु जर का तुमच्याकडे अन्नपूर्णा देवीची मूर्ती नसेल तर या पवित्र अशा श्रावण महिन्यात किंवा श्रावण महिना सुरू होण्याच्या अगोदर तुम्ही अन्नपूर्णा देवीची मूर्ती आणायची आहे आणि त्याची स्थापना तुम्ही तुमच्या घरामध्ये करायची आहे. कारण पार्वतीचंच एक रूप हे अन्नपूर्णा देवीचं आहे. त्यामुळे आपल्याला ह्या श्रावण महिन्यात अन्नपूर्णा देवीची देखील काही सेवा करायची आहे. त्यामुळे नक्कीच तुम्ही अन्नपूर्णा देवीची मूर्ती तुमच्या घरामध्ये आणू शकतात. आता एक सर्वात महत्त्वाची वस्तू ती म्हणजे रुद्रयंत्र. आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये रुद्रयंत्र असेल, ज्यांच्याकडे नसेल त्यांनी नक्कीच हा श्रावण महिना सुरू होण्याच्या अगोदर रुद्रयंत्र घेऊन यायचं आहे आणि त्याची स्थापना तुमच्या घरामध्ये करायची आहे. पहा, रुद्रयंत्राचे देखील खूप सारे महत्त्व आहे. जर का तुमच्या घरामध्ये एखादी आजारी व्यक्ती असेल किंवा एखादी व्यक्ती सारखी आजारी पडत असेल तर तुम्ही रुद्रयंत्रावर पाण्याने अभिषेक करून काही सेवा करून तुम्ही ह्या रुद्रयंत्राचं अभिषेक केलेलं तीर्थ त्या आजारी व्यक्तीला प्यायला देऊ शकतात. बघा, याच्याने त्याचे आजारपण हे दूर होत असते. त्याचप्रमाणे एखादा व्यसनी व्यक्ती असेल तर अशा व्यक्तीला देखील तुम्ही रुद्रयंत्रावर अभिषेक करून ते तीर्थ प्यायला देऊ शकतात. असेच भरपूर असे अगणित फायदे या रुद्रयंत्राचे आहे. परंतु हे रुद्रयंत्र घरात आणल्यानंतर तुम्हाला त्याच्यावर सेवा करायच्या असतात. तुम्ही ते नुसतं आणलं आहे आणि घरात ठेवलं आहे तर असं चालत नाही. तर तुम्हाला निदान प्रत्येक सोमवारी नाही जमलं तर तुम्हाला श्रावण महिन्यातील सोमवारी किंवा काही वेळेला तुम्हाला ह्या रुद्रयंत्रावर सेवा ही करायची असते. रुद्र हे मूलतः भगवान शिव किंवा शंकराचे रूप आहे आणि म्हणून त्याला यंत्र म्हणतात. जर हे यंत्र भगवान शिवाच्या मंत्राने योग्यरित्या ऊर्जावान असेल, जसे की ओम नमः शिवाय किंवा इतर शक्तिशाली मंत्र, तर ते अत्यंत फायदेशीर आहे. हे वित्त, शत्रूचा त्रास, दुष्ट आत्मा, नातेसंबंध आणि इतर गोष्टींशी संबंधित समस्या आपल्या सोडवते. त्यामुळे तुमच्याकडे रुद्रयंत्र नसेल तर तुम्ही आवर्जून ते खरेदी करून घरी घेऊन येऊ शकतात. यानंतरची वस्तू म्हणजे दक्षिणावर्ती शंख.
हा शंख भगवान शिवांना अतिशय प्रिय आहे. ज्या घरामध्ये दक्षिण दिशेला शंख स्थापित केला जातो त्या घरात देवी लक्ष्मीची कृपा सदैव राहते. घरामध्ये सदैव धनसमृद्धीचा वास असतो. जर आपण दक्षिणामुखी शंखाची पूर्ण विधिपूर्वक पूजा करून लाल कपड्यात गुंडाळून घरात ठेवल्यास घरात कधीही पैशांची कमतरता भासत नाही. तसेच घरातील सर्व वास्तुदोष दूर होतील. दक्षिणावर्ती शंख घराच्या देव्हाऱ्यात दक्षिण दिशेला ठेवल्यास नकारात्मक शक्ती घरात प्रवेश करत नाही. घरात सुख समृद्धी राहते. आणि म्हणूनच तुम्ही या श्रावण महिन्यात किंवा श्रावण महिना सुरू होण्याच्या अगोदर दक्षिणावर्ती शंख खरेदी करून तुम्ही तुमच्या देवघरामध्ये स्थापित करू शकतात. यामुळे आपल्या घरात असलेली नकारात्मक ऊर्जा ही नष्ट होते. याचबरोबर तुम्हाला जर का शिवलिंग आणायची असेल आणि त्याबरोबर तुम्हाला महादेवांचा फोटो जर का आणायचा असेल तर बघा, नुसता महादेवांचा फोटो आपल्या घरात कधीही ठेवू नये. देवघरामध्ये फक्त शिवलिंग असावी आणि जर का तुम्हाला तुमच्या घरामध्ये इतर ठिकाणी महादेवांचा फोटो लावायचा असेल तर तुम्हाला त्यांच्या पूर्ण परिवाराचा फोटो आणायचा आहे आणि पूर्ण परिवाराचा फोटो तुम्ही तुमच्या घरामध्ये लावू शकतात. यानंतरची पुढची वस्तू म्हणजे जर का तुमच्याकडे श्रीयंत्र नसेल तर तुम्ही श्रीयंत्र देखील खरेदी करून आणू शकतात आणि त्याची स्थापना तुम्ही तुमच्या देवघरामध्ये करू शकतात. त्यानंतर आपल्या देवघरामध्ये आपल्याला लागणाऱ्या इतर वस्तू जसं की बघा, एक तांब्याचा लोटा असू द्या किंवा चांदीची देवी असू द्या, चांदीचं नाणं असू द्या किंवा श्रावण महिन्यात तुम्ही चांदी खरेदी करण्याला देखील खूप महत्त्व असल्यामुळे तुम्ही चांदीचं निरांजन देखील श्रावण महिना सुरू होण्याच्या अगोदर खरेदी करून तुमच्या घरामध्ये ठेवू शकतात. त्याचप्रमाणे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय असणाऱ्या पिवळ्या कवड्या ह्या देखील तुम्ही श्रावण महिना सुरू होण्याच्या अगोदर खरेदी करू शकतात किंवा श्रावण महिना सुरू झाल्यानंतर देखील तुम्ही करू शकतात. कारण श्रावण महिना हा अतिशय पवित्र महिना असल्यामुळे तुम्ही या महिन्यात तुम्हाला लागणाऱ्या देवतांच्या मूर्ती तुम्ही खरेदी करू शकतात आणि त्यांची पूजा स्थापना तुम्ही तुमच्या देवघरामध्ये करू शकतात. आपल्याला पिवळ्या कवड्या नवरात्रीमध्ये, महालक्ष्मीच्या व्रतामध्ये, गुरुवारी किंवा इतर वेळेस आपल्याला पूजेमध्ये लागत असतात, त्यामुळे पिवळ्या कवड्या तुम्ही आवर्जून तुमच्याकडे नसतील तर तुम्ही खरेदी करू शकतात. याचप्रमाणे कमळगट्ट्याची माळ ही देखील तुम्ही खरेदी करून तुमच्या घरामध्ये आणू शकतात.
आता बघा, आपण ह्या महिन्यामध्ये भरपूर असे पारायण करत असतो. खास करून शिवलीलामृत आपण या ग्रंथाचं पारायण करत असतो. तर तुम्हाला जर का शिवलीलामृत या ग्रंथाचं पारायण करायचं असेल तर तुम्ही अगोदरच शिवलीलामृत हा ग्रंथ तुमच्या घरात खरेदी करून तुम्ही घेऊन येऊ शकतात किंवा तुमच्याकडे एवढा टायमिंग नसेल तर तुम्ही संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये दररोज शिवलीलामृत या ग्रंथातील अकरावा अध्याय तुम्ही पठण करू शकतात. आता याचं देखील एक सेपरेट पुस्तक छोटं मिळत असतं. तुम्ही शिवलीलामृत अकरावा अध्याय तुम्ही खरेदी करून घेऊन येऊ शकतात आणि संपूर्ण महिना किंवा फक्त सोमवारी तुम्ही याचं पठण हे तुमच्या घरामध्ये करू शकतात. त्यानंतर बघा, तुमच्या घरामध्ये जर का स्वामी समर्थांची मूर्ती नसेल, फोटो नसेल आणि तुम्हाला जर का त्यांची सेवा करायची असेल, तुम्हाला घरामध्ये स्वामींची मूर्ती आणायची असेल तर तुम्ही नक्कीच श्रावण महिना सुरू झाल्यावर किंवा त्याच्या अगोदर तुम्ही श्री स्वामी समर्थ यांची मूर्ती आणून त्याची स्थापना तुमच्या घरामध्ये करू शकतात. त्याचप्रमाणे गुरुचरित्राचं पारायण, बरेच जण या श्रावण महिन्यामध्ये गुरुचरित्राचं पारायण करत असतात. तुम्ही तो ग्रंथ देखील आणू शकतात. कोणी नवनाथ पारायण करत असतं तर तुम्ही नवनाथ ग्रंथ देखील तुम्ही खरेदी करून घरी आणू शकतात. म्हणजे ज्या वेळेस आपल्याला ह्या सेवा श्रावण महिन्यात करायच्या असतील त्यावेळेस आपली अगदी धावपळ होणार नाही. आपण जर का ह्या वस्तू अगोदरच घरात आणून ठेवल्या तर आपण आपल्या सोयीनुसार आपण त्या त्या वेळेला किंवा त्या दिवसाला आपण ह्या सेवा सुरू करू शकतो. यासाठी तुम्हाला ह्या वस्तूंपैकी ज्या वस्तू तुमच्याकडे नसतील त्या वस्तू तुम्ही नक्कीच खरेदी करून घेऊन येऊ शक-, शकतात. त्याचप्रमाणे बघा, तुमच्या देवघरात घंटी नसेल तर तुम्ही घंटी देखील खरेदी करून घेऊन येऊ शक-, येऊ शकतात. कारण आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये घंटी ही असते आणि घंटा नाद आपल्या घरामध्ये जर का आपण केला तर यामुळे आपल्या घरातली कितीतरी पटीने नकारात्मक ऊर्जा ही नष्ट होत असते आणि घंटा नाद केल्यामुळे आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा ही पसरत असते. त्यामुळे तुम्ही घंटी देखील तुमच्याकडे नसेल तर तुम्ही घंटा देखील या श्रावण महिना सुरू होण्याच्या अगोदर खरेदी करून तुमच्या घरामध्ये घेऊन येऊ शकतात. तर बघा, व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली, महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला लाईक करा, इतरांना देखील ही माहिती शेअर करा. त्याचप्रमाणे कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.